आता आम्ही पालकेश्वर देवस्थान ढगेवाडी ते पालकोबा डोंगर इथे ट्रेकिंग करत आहे. इकडे गाव आहे आणि इकडे आमचं फार्म हाऊस आहे आणि इकडे डोंगरावरती आज ट्रेकिंग करणार आहे. थांब की ग जरा. पालकेश्वर डोंगर इथे ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे. तिकडे आमच्या गावचं तलाव आहे, फार्म हाऊस आहे, ते आमचं देव आहे आणि आता सुरुवात करत आहे. आणि फुलं आहे वरती आल्यानंतर अशा पद्धतीने शेंगा आहेत. आणि इकडे कारवे गावचा तलाव आहे आणि इथं राक्षसी क्रशर आहे आणि इकडं आमचं ड्रोन व्ह्यू आहे फार्म हाऊसची आणि तिकडे आमचं ढगेवाडी गावचा तलाव आहे. निसर्गाने अशी समृद्ध अशी वनराई आपल्याला दिसून येते. हे इकडे हे मंदिर आहे मरळनाथपूरचे, मरळोबाचे. आणि असे असे हे हलगे आहे, हा पाषाण आहे, याला हलगी म्हणतात. हे एकावर एक पाषाण असे रचल्यासारखे हातानं आहे, त्याला मंगीबेळ म्हणतात. आणि असं इकडं इकडे पाषाण आहेत, इकडे पण असे रचलेले पाषाण वाटून गेलेले आहे. इकडे पण असे दगड आहेत. आणि हा आमचा सुंदर ढगेवाडीचा तलाव आणि आमच्या पालकेश्वर ग्रामदैवत हे palkai पालकाईचं ग्रामदैवत. हे लिंबाच्या झाडाचे दगड असे आहे. आणि हे ढगेवाडीचा मगाचा डोंगर.